परभणी जिल्ह्यातील पाथरी विधानसभा मतदारसंघात गेल्या 2 ते 3 दिवसांपासून सर्वत्र ढगफुटी व अतिवृष्टी पाऊस झाल्याने शेती व पशुधनाचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. तसेच ग्रामीण भागातील गोदाकाठ व नदीकाठातील अनेक गावाचा संपर्क तुटला आहे. झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून पीक विम्याचे 25% अग्रिम रक्कम व एकरी 50,000 रुपये अनुदान नुकसान भरपाई आपत्ती निवारण उपाययोजना विभागांतर्गत मिळावी, यासाठी राज्याचे कृषी मंत्री नामदार धनंजय मुंडे यांना निवेदन देण्यात आले आहे. याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख नाना टाकळकर, चक्रधर उगळे, अशोकराव गिराम, एकनाथराव घारगे, विठ्ठलराव रासवे, युसुफुद्दीन अन्सारी, परमेश्वर नवरे, बंडू शिंदे, गोपाल साखरे पाटील, अनिल पाटील, बाळासाहेब झिंजान, करण वाकणकर, किसन घाडगे, महेश कोल्हे, प्रदीप काळे, कल्याण चौधरी, मुजीब आलम, शेख सबीर, दिलीप हिवाळे, शंकर चिंचाने, हनीफ कुरेशी, अब्दुल सईद अन्सारी, वैजनाथ कोल्हे, अजिम बागवान, अबरार खान, रईस अन्सारी, संतोष गलवे, प्रताप शिंदे, LR Kadam, Laxmikant Tidke, Ashok Kulkarni आदी पदाधिकारी यावेळी उपस्थिती होते.